नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्याचं नवीन औद्योगिक धोरण, कामगार धोरण, गृहनिर्माण धोरण तसंच आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण लवकरच जाहीर करण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. नव्या औद्योगिक धोरणातून 5 वर्षात 40 लाख कोटींची गुंतवणूक, 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. आगामी आर्थिक वर्षाचा एकूण 7 लाख 20 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अजित पवार यांनी आज सादर केला. त्यात 5,60,964 कोटी रुपयांची महसुली जमा आणि 6,06,855 कोटी रुपयांचा महसुली खर्च अपेक्षित आहे. 2025-26ची राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पहिल्या टप्प्यात राज्यातल्या 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला लाभ देण्याचा निर्णय सरकारनं आज जाहीर केला. यासाठी येत्या 2 वर्षात 500 कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 या योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ पवार यांनी आज जाहीर केली. व्यावसायिक सीएनजी आणि एलपीजी वाहनांवरच्या करात 1% वाढ करण्याचा प्रस्ताव अर्थमंत्री अजित पवार यांनी आज सादर केला. याशिवाय 30 लाखापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% दराने मोटार वाहन कराची आकारणी त्यांनी प्रस्तावित केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी नियोजन सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केलं. याबरोबर akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.